राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातील लाडक्या बहिणींना मोठी प्रतीक्षा करावी लागली. जून महिन्याच्या हप्त्यासाठी निधी उपलब्ध झाला की लगेचच त्याचे वितरण केलं जाईल असे सांगून या योजनेची तारीख पुढे पुढे जात होती. नंतर मात्र या योजनेच्या हालचालीवरून योजनेकडे पैसे नसल्याचं लक्षात आलं आणि विविध विभागाकडून या योजनेसाठी पैसे वळते करण्यात आले. त्यानंतर काही जी आर सुद्धा निर्गमित करण्यात आले. मात्र लाडकी बहिणींच्या खात्यावर हा जून महिन्याचा हप्ता आलेला नव्हता. अशातच महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी एक ट्विट केलेला आहे. या ट्विटच्या माध्यमातून जूनच्या हप्त्यासंदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे. तर आपण हा ट्विट पाहूया. तर या ट्विटमध्ये Aditi Tatkare यांनी लिहिलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्याच्या आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. तर अशा पद्धतीने हा Aditi Tatkare यांनी ट्विट केलेला आहे. तर आजपासून या लाडकी बहीण योजनेच्या जूनच्या हप्त्याच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. मात्र बँकेला शनिवार आणि रविवार सुट्टी असल्याने सोमवार अथवा मंगळवारपर्यंत संपूर्ण महिलांच्या खात्यावर हा जूनचा हप्ता नक्कीच येणार आहे. तर अशाच नवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.